नमस्कार आणि नमस्कार सगळ्यांना. या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, जर आपल्याकडे पांढरे डाग असतील आणि ते वाढत असतील तर आपल्या आहारात कोणते बदल करावे लागतील आणि कोणता डाएट पाळावा लागेल, ज्याच्या सहाय्याने आपण आपल्या रोगाच्या प्रगतीला रोखू शकता. नंबर एक आणि नंबर दोन, तुम्ही सुधारणा वेगवान करू शकता, जेणेकरून तुमचे मेलेनिन उत्पादन चांगले होईल आणि मेलानोसाइट्स चांगल्या प्रकारे मेलेनिन तयार करतात आणि आपल्या पांढऱ्या पॅचवर पिगमेंटेशन येऊ लागते आणि स्किन टोनमध्ये रूपांतरित होऊ लागते. अन्नामध्ये, कारण हवामान बदलत आहे आणि अशा हंगामात बरेचदा अतिसार किंवा ताप येतो. खोकल्याच्या खूप ॲलर्जी असतात. तुम्हाला तुमच्या पेयांची विशेष काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला खूप थंड पाणी पिऊ नका. जर आपण घामातून येत असाल तर ते सामान्य करा. मग अचानक थंड पाणी पिणार नाही याची काळजी घ्या. थोडा विश्राम घ्या, घाम सुकण्याची वाट पहा आणि आपण सामान्य पाणी किंवा मटकीचे पाणी किंवा सामान्य खोलीच्या तापमानाचे पाणी पिऊ शकता आणि तुम्हाला लवकर आजारी पडणार नाही. कारण जर तुम्ही आजारी पडत असाल किंवा तुमच्या प्रतिकारक प्रतिसाद जलद काम करत असेल तर आणि आपल्याला ताप येत असेल तर कोणताही ऑटोइम्युन डिसीज, चाहे ते vitiligo असो किंवा सोरायसिस, या प्रतिक्रियामध्ये कोणताही ऑटोइम्युन रोग वाढतो. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायला हवी आणि तुम्हाला कार्बोनेटेड ड्रिंक्स सारख्या कोल्ड ड्रिंक्स किंवा सोडाची काळजी घ्यावी लागेल. कोणतेही पेय जे भरपूर रसायने किंवा फ्रीजमध्ये मिसळलेले आहेत ड्रिंक्समध्ये टाळावे लागेल. तुम्ही घरी ज्यूस पिऊ शकता किंवा उसाचा रस किंवा कोणत्याही फळाचा रस प्या, पण त्यात तुम्ही कोणतेही आंबट फळ वापरू नका. आपण सामान्य डाळिंबाचा रस पिण्याचा प्रयत्न कराल किंवा आपण वॉटरमेलन ज्यूस पिऊ शकता. फळामध्ये केळी घेऊ शकता, पण तुम्ही ते शेकमध्ये प्यायला नाही. दुधात कोणतेही फळ तयार होत नाही, कारण दोघांचे काम विरोधी आहे. त्यामुळे तुम्ही दोन अक्षरे किंवा दोन वैशिष्ट्ये मिसळणार नाही. आपण केळी स्वतंत्रपणे खाणार आहात आणि आंबट फळ वगळून इतर कोणतेही फळ खाण्याचा प्रयत्न कराल, मग ते पेरू असो. तुम्ही आंबा अजिबात खाणार नाही, कारण ही आंब्याची हंगाम आहे. आंबा लोक खातात म्हणून तुम्हाला ते टाळायला हवे. द्राक्षे टाळावी लागतील, संत्री लिंबू टाळावे लागेल. त्यामुळे आंबट फळ वगळता इतर कोणतेही फळ घेऊ शकता. जर तुम्ही नारळ पाणी घेत असाल तर मग रोज नारळाचं पाणी घालावं लागतं. ते आपल्या इलेक्ट्रोलाइट्स संतुलित ठेवेल. हे हायड्रेशनने भरलेले असेल आणि आपल्या रिकव्हरीमध्ये सुधारणा मिळेल. पुढे जर मी धान्याबद्दल बोललो तर मैदा सोडून तुम्ही कोणतेही धान्य घेऊ शकता. तुम्ही गहू, संपूर्ण धान्य घेऊ शकता. नाचणी, बाजरी घेऊ शकता. मैदा कोणत्याही आजारासाठी चांगला नाही किंवा सामान्य शरीरासाठी देखील. त्यामुळे मैदा टाळावा लागेल, जेणेकरून आपली प्रतिकारशक्ती चांगली काम करेल आणि चरबी जमा होणे कमी होते. तर आता आपण भाज्यांबद्दल बोलूया. तुम्हाला बटाटा घेण्याचा प्रयत्न करावा लागेल, कारण बटाटा चरबी आणि कार्बोहायड्रेट्स वाढवतो. कार्बोहायड्रेट घेणे वर्ज्य नाही. वांगी टाळू शकता.
जर आपल्याला मशरूम किंवा अरबीची ॲलर्जी असेल तर तुम्ही ते घेणार नाही कारण ॲलर्जी आहे. अन्यथा आपण ते घेऊ शकता. आपण संपूर्ण ॲलर्जी चाचणी देखील करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्या खाद्यपदार्थाला ॲलर्जी आहे हे जाणून घेता येईल आणि आपण ते आपल्या आहारात समाविष्ट करू शकता. आणि जर मी भाजीपाला बद्दल बोलू तर तर तुम्ही हिरव्या भाज्या घेऊ शकता. कोबी, कोबी, गाजर, मुळा घेऊ शकता. तुम्ही कुठलीही भाजी घेऊ शकता जे घरगुती आहे. त्यानंतर डाळ आहे. गॅस तयार करणारी डाळ टाळावी लागेल, कारण जर तुम्ही vitiligo कोणताही उपचार घेत असाल तर मग तुम्हाला मतभेद मिळतील आणि तुम्हाला वाटेल की गॅस हे औषधामुळे तयार होत आहे. त्यामुळे उडीद, चणा, तूर यासारख्या जड डाळी टाळा. राजमा, छोले टाळा. जर आपण त्यांना खात असाल तर त्यांना उकळून घ्या आणि त्यांना पाण्यात भिजवून ठेवा, जेणेकरून आपल्याला गॅस्ट्रिकच्या तक्रारी होणार नाही. आणि त्यात कोणतीही आंबट गोष्ट घालू नका. मूग, पतंग घेऊ शकता. आपण मसूर देखील घेऊ शकता. जर तुम्हाला ॲलर्जी नसेल तर तुम्ही लेंटिल खाऊ शकता. आणि एक गोष्ट आठवा, दररोज काहीही खाऊ नका. आपण फक्त मसूर खात आहात असे होऊ नये. आणि जर तुम्ही कोणतीही भाजी खात असाल तर ती बदलत राहा. जर आपण आपल्या आहारात बदल सतत करत राहिलात तर तर तुमचे शरीर संतुलित होईल आणि कोणतीही विशिष्ट गोष्ट जाणार नाही. जास्त डाळ खाल्ल्यास युरिक ॲसिड वाढेल. तर आपल्या आहारात बदल करत राहा आणि दररोज खा. तुम्ही तूप किंवा हिरव्या भाज्या खाऊ शकता. तर आपला आहार बदलण्याजोगा असल्याची खात्री करा. पुढे दुग्धजन्य पदार्थ टाळण्याचा प्रयत्न करा. दुग्धजन्य पदार्थ टाळा. दही, पनीर टाळा. मिठाई टाळा. खीर टाळा. आणि जर तुम्हाला दूध प्यायचे असेल तर, जर तुम्ही दूध पित नसाल तर इतरही काही गोष्टी आहेत जे आपण दुधापासून मिळवू शकतो. आणि जर तुम्हाला दूध आवश्यक वाटत असेल तर त्यानंतर सोया मिल्क किंवा आल्मंड मिल्क प्या, परंतु लॅक्टोज मुक्त दूध पिऊ नका किंवा कोणतेही डेअरी प्रोडक्ट खाऊ नका. दूध प्यायचे असेल तर सोया दूध प्या. तुम्हाला अशा पर्यायांची आणण्याची गरज आहे. तुम्ही फॉलो करू शकता या गोष्टी. आणि जंक फूड टाळा, स्ट्रीट फूड टाळा आणि मद्यपान करू नका आणि तंबाखू आणि तणाव टाळा. जर तुम्हाला लवकर बरे व्हायचे असेल तर. आणि पांढरे डाग पडत नाहीत. आणि जर आपण बरे होत नसाल तर तर तुम्ही दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करू शकता आणि तुम्ही आम्हाला भेटायला येऊ शकता. धन्यवाद आणि काळजी घ्या.